नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या GMS CET 2.0 YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की MHT CETचा जो कॅप राऊंड आहे, बरेच जण विचारत होते की कॅप राऊंड विषयी तुम्ही काही सांगितलं नाही. तर मी सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही थंबनेल पाहिल्याप्रमाणे की MHT CETचे कॅप राऊंडविषयी संपूर्ण अपडेट्स या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. कॅप राऊंड प्रोसेस कशी होणार आहे, कधी स्टार्ट होणार आहे आणि कॅप राऊंड कोणत्या वेबसाईटला फॉर्म भरायचे आहेत आणि कॉलेज कधी अलाउट होणार, ही संपूर्ण माहिती हे 4 पॉईंट आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, ठीक आहे, जेणेकरून त्यांना देखील या व्हिडिओबद्दल, या कॅप राऊंडबद्दल माहिती होईल. आणि ठीक आहे, तर आता पहा, जर तुम्हाला फ्री काउन्सिलिंगला जर आपल्या जॉईन व्हायचं असेल, फ्री काउन्सिलिंग आपण स्टार्ट करणार आहोत PCB, PCM, त्याचबरोबर अजून BSc nursing संपूर्ण याच्या ग्रुपच्या आपण स्टार्ट करणार आहोत. त्यामुळे आपल्या व्हॉट्सअप ग्रुप केलेला आहे आपण, ठीक आहे. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये आहे, फ्री काउन्सिलिंग आहे. तर याला आपण तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुप लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे, तरच तुम्हाला या काउन्सिलिंगचा फ्रीमध्ये उपयोग होणार आहे. सबस्क्राईब नसेल तर तुम्हाला काउन्सिलिंगला भाग घेता येणार नाही, ठीक आहे. तर चला व्हिडिओला वेळ न घालता सुरू करू. पण व्हिडिओ सुरू करण्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की जर तुम्हाला तुमचे पर्सेंटाईल म्हणजे तुमचे एक्सपेक्टेड पर्सेंटाईल जर तुम्हाला माहीत असतील की मला इतके पडू शकतात इतके, अजून रिझल्ट तुमचा लागलेला नाही, तुमचा रिझल्ट कधी लागणार आहे, कालच्या व्हिडिओमध्ये मी एक्सपेक्टेड डेट सांगितलेली आहे, लवकर जा तो व्हिडिओ पाहून घ्या, ठीक आहे. आता बघ की तुम्हाला जर कॉलेज प्रेडिक्ट करायचं असेल आधीच, तुमच्यासाठी कॉलेज दोस्त घेऊन आला आहे MHT CET college predictor. यामध्ये तुम्ही तुमचे कॉलेज प्रेडिक्ट करू शकता. सगळ्यात पहिले तुम्हाला पर्सेंटाईल इंटर करायचे आहे तुमचे एक्सपेक्टेड, त्यानंतर तुमचे ॲडमिशन टाईप स्टेट लेवल किंवा होम डिस्ट्रिक्ट यामध्ये सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे तुमची जी कॅटेगरी असेल, आणि त्यानंतर या ठिकाणी तुमच्यासमोर ऑप्शन दिसतील की ब्रांच, तर तुम्हाला कोणती स्पेसिफिक ब्रांच लागते का ऑल ब्रांच, तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं. तर पहा तुमच्यासमोर या ठिकाणी पर्सेंटाईल, त्यानंतर तुमची कास्ट आणि त्यानंतर तुम्हाला एक्सपेक्टेड कॉलेज जे मिळू शकतं ते कॉलेज या ठिकाणी आलेलं आहे. जळगावचं कॉलेज आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग ब्रांच, त्याचबरोबर कट ऑफ. मी पर्सेंटाईल कमी टाकले होते त्यामुळं अशा पद्धतीचे कॉलेज आलेले आहे स्टेट लेवलला. तर तुम्हाला देखील चेक करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, कमेंट बॉक्समध्ये देखील आहे, लवकर जा चेक करून घ्या. तर चला व्हिडिओ स्टार्ट करू. पहा MHT CETच्या ऑफिशियल वेबसाईट, सगळ्यात पहिली मुद्दा म्हणजे कॅप राऊंडसाठी जी आहे ती वेबसाईट आलेली आहे का, तर विद्यार्थी मित्रांनो वेबसाईट ऑलरेडी आहे. तुम्हाला कॅप राऊंडसाठी CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटला आल्यानंतर या ठिकाणी CET examination portal या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही क्लिक करताल, अजून कॅप राऊंड स्टार्ट झालेलं नाही, कॅप राऊंड कधी स्टार्ट होणार हे देखील मी सांगणार आहे. या ठिकाणी तुम्हाला ईमेल ID password तुमचा टाकून घ्यायचा आहे, तुमच्या ठिकाणी लॉग इन होऊन जाईल, ठीक आहे. तर तुमचं लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी भरपूर सारे ऑप्शन्स मिळतील पाहायला. आता ऑप्शन्स काय काय, CET registration. आता हे रजिस्ट्रेशन तुमची गरज राहिलेली नाही, ठीक आहे. हे कधी होतं, ज्यावेळेस तुमची एक्झाम होणार आहे त्याच्या आधी. ही तुमची प्रोफाईल, इथं काही अपडेट वगैरे करायचे असेल, ठीक आहे. तर या ठिकाणी कॅप रजिस्ट्रेशन या ठिकाणी एक ऑप्शन मिळेल कॅप रजिस्ट्रेशन, तर हेच ऑप्शन आहे विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी. तर या ऑप्शनमध्ये काय काय आहे तर हे सांगणार आहे मी, ठीक आहे. तर पहा सगळ्यात पहिले जर तुम्ही ह्या ऑप्शनवरती क्लिक केले, ठीक आहे, अजूनपर्यंत तर चालू झालेली नाही. ठीक आहे, कॅप राऊंड अजूनपर्यंत चालू झालेले नाहीत, पण या ठिकाणी ज्यांचे झाले त्यांचे सांगतो आहे, म्हणजे होऊन गेलेले आहे. त्या ठिकाणी एक्झाम्पल म्हणून ॲग्रिकल्चरचे होऊन गेलेले आहेत. मग हे एक्झाम्पल घ्यायचं आहे. तुम्ही म्हणता मग हा ॲग्रिकल्चरसाठी व्हिडिओ आहे, त्यांच्यासाठी नाही, पण ज्यांचे झालेले आहेत त्यांच्यासाठी सांगतो आहे. डायरेक्ट सेकंड इयर बॅचलर या ठिकाणी ऑप्शन दिसतील बरेच, फर्स्ट इयर बॅचलर ऑफ असं म्हणजे तुमचे ऑप्शन दिसतील वेगवेगळे, त्यामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्या लॉग इनला सेपरेट सेपरेट ऑप्शन मिळून जातील. जसं तुम्ही या कॅपमध्ये जाताल त्याच्यावरती क्लिक करायचं आणि तुम्हाला मग त्या ठिकाणी कॅप राऊंड रजिस्टर करता येणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने कॅप राऊंड तुम्हाला ऑप्शन मिळतील. मी व्हिडिओ बनवेल त्याच्यावर कसे रजिस्ट्रेशन करायचे PCB PCM ग्रुपसाठी. तर पहा, सगळ्यात मेन गोष्ट तुम्हाला हे तर ही समजलेली आहे. पण आता दुसरी गोष्ट म्हणजे कॅप राऊंड स्टार्ट कधी होणार, तर कॅप राऊंड जे आहे ते रिझल्ट लागल्यानंतर स्टार्ट होतात. रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं. रजिस्ट्रेशन नंतर तुमचे एक 5 ते 6 दिवसांनी कॅप राऊंड स्टार्ट होतात. ठीक आहे, कॅप राऊंड 5 ते 6 दिवसांनी स्टार्ट होतात. त्याचा देखील मी व्हिडिओ बनवेल कॅप राऊंड स्टार्ट झाले आहेत म्हणून. ठीक आहे, असा यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता तुम्हाला तर कळलं की कॅप राऊंड आत्ता स्टार्ट होणार नाही, रिझल्ट लागल्यानंतर एक रजिस्ट्रेशन केल्यानंतर 5 ते 6 दिवसांनी तुमचे कॅप राऊंड स्टार्ट होतात. मग कॉलेज कधी मिळतं, तर कॉलेज जे आहे, समजा तुम्ही आज कॅप राऊंडची लिस्ट भरली, आज कॅप राऊंड 1 जर झाला, कॅप राऊंड 1 झाला, त्याच्या एक 5 ते 6 दिवसांनी तुमचं काय येतं, college allotment लेटर येतं. कॉलेज अलाउड झालं आहे की नाही हे तुम्हाला लेटर कळतं, म्हणजे तुम्हाला कॅप राऊंडला नंबर लागला की नाही अशी माहिती कळते. जर नसेल लागला तर तुम्ही सेकंड कॅप राऊंड देऊ शकता. सेकंड कॅप राऊंडला तुम्ही ॲप्लिकेबल आहात, किंवा तुम्हाला कॉलेज आवडलं नाही फर्स्ट कॅप राऊंडचं तरी तुम्ही सेकंड कॅप राऊंड देऊ शकता. ठीक आहे, सगळी प्रोसेस मी त्यावेळेस सांगून देणार आहे. पण हा कशासाठी होता की बरेच जण कमेंट करायचे की कॅप राऊंड कधी सुरू होणार, मग आधी कॅप राऊंड असतात मग रजिस्ट्रेशन असतं का, कधी कसं कॉलेज अलॉट होतं, असे प्रश्न यायचे. मग त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. तर तुम्हाला चारही गोष्टी समजल्या असतील, कॅप राऊंड कुठे भरायचे आहेत फॉर्म, डेट कधी स्टार्ट होणार कॅप राऊंडची, आणि त्याचबरोबर रजिस्ट्रेशन कधी करायचं, आणि मेन मुद्दा म्हणजे कॉलेज कधी अलॉट होतं. तर ही चारही गोष्टी मी एकदम छान पद्धतीने माझ्या भाषेत समजून सांगितलेल्या आहेत. जर आवडल्या असतील तर लाईक करायला विसरायचं नाही. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.